नमस्कार मंडळी, वारकरी रूपाली कदम या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आले आहे, तो म्हणजे चटणी. चटणी तर सगळेच बनवतात, तुम्ही मला चटणीत काय विशेष, पण ठीक आहे, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आता मी त्याची तिळकूट बनवलं होतं, ते पाट्यावर वाटलं होतं, पण प्रत्येकाला वाटतं असं करावं तसे करावं, तसे मी माझ्या पद्धतीने चटणी केलेली आहे. ही बघा, हिचं सिक्रेट जे आहे ते मी तुम्हाला नंतर पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. कारण ही चटणी ना टिकणारी चांगली असते. कधी आपल्याकडे भाजी नसेल किंवा काय, मस्त गावाला कसं ह्याचं महत्त्व गावाला कळतं. तर गावाला जरी भाजी नसेल, पटकन एखादी भाकरी घेतल्यावर चटणी टाकली, खाल्ली, झालं जेवण, असं आहे. त्यामुळे हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मग जे काय सिक्रेट आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला व्हिडिओ आपण चालू करूया. लसूणसुद्धा थोडासा भाजून घ्यायचा, कारण भाजल्यामुळे काय होतं, पाहिजे तेवढे जर टिकते चटणी. बंद करून वरती जिरं टाकायचं, थोडंसं थोडंसं थंड झाल्यानंतर जिरं टाकायचं. ही पहा माझी चटणी. माझ्या चटणीचं सिक्रेट एवढंच आहे की हे मिरची पावडर आहे, म्हणजे मी मिरच्या माझ्या सुकल्या नव्हत्या ना, त्याच्यामुळे त्या मी भाजल्या आणि त्याचा थोडासा मसाला केला. मसाल्यानंतर हे उरलेलं जाडसर असतं ना, हे बघा, हे जाडसर हळद टाकली थोडीशी मी. जाडसर असतं ना ते फुकट नाही घालवायचं, फुकट जाण्यापेक्षा आपण त्याची चटणी करायची. त्या हेतून मी तुम्हाला सिक्रेट सांगते की ह्या गोष्टी कसं गावी आल्यानंतर ह्याचं महत्त्व कळतं आपल्याला, बरोबर. ही लसूण आहे, मी जिरं टाकले आणि हे खोबरं जे आहे ना, आपण अक्कं घेतो ना, त्याला चेचायचं. असं चेचल्यानंतर ना काय होतं माहिती आहे, ती चटणी अशी भरड होते, दिसायला पण छान वाटते. म्हणून शक्यतो किसायचं नाही चटणीला खोबरं, असं तुकडे करायचे आणि त्याला चेचायचं, त्यामुळे ती छान होते. ते माझं काल मसाला मिरची पावडर केली मी, त्यातलं जे उरलेलं भरड असं चाळून झालेलं ते आहे. आता हे फुकट घालवण्यापेक्षा ही चटणी तयार झाली. ही चटणी आपल्याला कधीही वेळेला मिळते ना खायला, जरी भाजी नसली तरी उपयोग छानपैकी होतो, है ना. ना खोबरं, त्यामुळे ते पहिलं ओबडधोबड वाटून घ्यायचं, बंद चालू बंद चालू असा मिक्सर करायचा, ठीक आहे. लसूण, जिरं, मिरची पावडर हे सगळं टाकायचं. आता हे ओबडधोबड असं वाटायला घ्यायचं, डायरेक्ट मिक्सर चालू ठेवायचा नाही, त्यामुळे कसं तेल सुटतं.
ही बघा चटणी तयार. आज कसा उपवास आहे सोमवार, त्यामुळे मी खाऊन नाही दाखवू शकत, फक्त त्याचा सुगंध घेऊ शकतो. छान झाले म्हणजे वासावरनं समजते. अशी चटणी तुम्हीसुद्धा घरी करून बघा, मस्त. आता मी बरणीमध्ये भरून ठेवणार.